सकाळी पाच वाजता आपल्याला मुंबईला जायचं आहे म्हणून त्यांना आपल्याला पंकजात ऐकून वीस लाखाचं पत्र आणायचं म्हणून दोन लाख रुपये दहा टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं आणि कळम चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळम चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडा आवडलं दोरीने पण पॅक आवडलं नाही दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते त्याच्यामुळं काय झालं नाही मग त्याच्यानंतर पाठवा त्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढे आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं पायाला कुलूप लावला साखळी लावून हाताला दावे बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचंय ते माझ्या खिशेतले दोन लाख सात हजार आणि मोबाईल मोबाईल मध्ये माझे एक्कावन्न हजार रुपये फोन पेवर माझं ज्ञानेश्वर गणपती हिंगळे मूळ कळमंबा रातोच्या चंदन सावरवाला माझं बांधकाम आहे मी असा राहायला केजला आहे ज्यांनी उचललं तुम्हाला त्यांची तुमची ओळख आहे हो आहे ओळख आहे तांदळे म्हणून ता कोणत्या उद्देशाने आपल्याला ते उचललं त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही ज्या टायमाला इकडे आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव तुला सोडून देतो आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे एसपी ऑफिसला जाणार मी घरी जाणार अजून तक्रार दाखल केलेली नाही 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 मी आता इथून मधून आलेलो राहणार हा त्याच्यामुळे तक्रार कोटली मला जायलाच ही नाही ना माझ्याकडे तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड आपल्या केस पोलीस स्टेशन मधून निघालेली मी पाहिलेली सकाळी पाच वाजता तर केस पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय मी बीडला एस ऑफिसला तक्रार करणार तुम्हाला धरून पोलिस पोलिस मॅनेज झालेली हां पोलीस नव्हते पण पोलीस स्टेशनमधून गाडी आलेली ना त्याच्यामुळे पोलीस तर गाडी कोणाची समजायचं आपण जर गाडी पोलिस स्टेशनमधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील तर आपण काय समजायचं पोलीस मॅनेजमेंट हा का तर डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही आपण बघ ना येऊन येऊ काय एवढा आपण